आई, आई, करावी विनंती सदा. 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 पापांचा मार्ग सोडून पुण्याचा मार्ग धरण्यास, येशू संगी राहण्यास करावी विनंती सदा. आई, आई, करावी विनंती सदा.
आई, आई, करावी विनंती सदा.
ख्रिस्ताकडे जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मला माझ्या प्रवचनाची सुरुवात प्रश्न विचारून करायची आहे. जर प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर फक्त हात वरती करायचा आहे. इथे बसलेल्यापैकी असं कोणी आहे की स्वतःला मानतो की मी पवित्र आहे? कोणच नाहीये. नऊ ऑगस्ट पासून ते नऊ सप्टेंबर पर्यंत असं कोणी आहे की ज्याने अजून एक महिनाभर झाले पाप केलेलं नाही? हात वरती करायचं. ओके. काल रात्रीपासून ते आज संध्याकाळपर्यंत असं कोणी आहे की जो मानतो की मी पाप केलं नाही, की मी माझ्या मनामध्ये वाईट विचार आले नाहीत, की मी व्यभिचार केला नाही, की मी परधनाचा, परस्त्रीचा, परपुरुषाचा लोभ धरला नाही, असं कोणी आहे इकडे? हात वरती करा. छान. एक पवित्र व्यक्ती मला इकडे ती म्हणते की मी पाप केलेलं नाही. Very good. प्रिय बंधू भगिनींनो, मी प्रायश्चित्तासाठी बसलेलो होतो आणि रोजरीमध्ये अनाउन्समेंट झाली की धर्मगुरू प्रायश्चित्तासाठी बसलेले आहेत, प्रायश्चित्तासाठी या. एकही व्यक्ती आपल्यामधून उठून आला नाही आणि कोणालाही वाटलं नाही की जर मी पाप केलं असेल तर प्रायश्चित्त संस्कार घेणं गरजेचं आहे. मी हे का म्हणतो आहे? आजचा जो विषय आहे तो आहे पवित्र मरिया निष्कलंक गर्भसंभव. पवित्र मरियेचा निष्कलंक गर्भसंभव. मनुष्य आपण सर्वजण विरोधाभासक आहोत. म्हणजेच काय की आपण डबल जीवन जगतोय.
जशा नाण्याच्या दोन बाजू असतात तसं अनेक वेळेला आपलं जीवन असतं. आणि जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या जीवनाकडे पाहतो तेव्हा आपल्याला सुद्धा कळत नाही की मी असं का वागतो, की माझ्या हातातून अशा चुका का होतात. आपण जर मनुष्याची पहिली बाजू पाहिली तर आपण म्हणतो मनुष्य चांगला आहे, आपण चांगले आहोत, आपण श्रेष्ठ आहोत, आपण सुंदर आहोत, आपण धैर्यवान आहोत. आणि आपण जेव्हा आपल्या जीवनाकडे पाहतो तेव्हा अनेक अशा चांगल्या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये पाहत असू की ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये आहेत, की मी दयावान आहे, मी दानशूर आहे, मी इतरांवर प्रेम करतो. परंतु जेव्हा आपण दुसरी बाजू पाहतो तेव्हा आपल्याला हे सुद्धा दिसते की मी स्वार्थी आहे, मी दुष्ट आहे, मी पापी आहे, माझ्या मनामध्ये सूड आहे, माझ्या मनामध्ये अपराध आहेत, मी इतरांविषयी चुकीचं बोललेलो आहे, मी परमेश्वर विरुद्ध पाप केलेलं आहे. ही सुद्धा बाजू आपल्याला दिसते. आणि अनेक वेळेला आपण पाहतो की चांगल्या गोष्टी सुद्धा आपल्या हातातून घडतात आणि वाईट गोष्टी सुद्धा आपल्या हातातून घडतात. मग या चांगल्या आणि वाईट गोष्टी घडत असताना आपण दोन प्रकारचं जीवन जगतो का? प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा आपण आपल्या जीवनाकडे पाहतो तेव्हा आपल्याला दिसते की अनेक वेळेला आपण प्रत्येक जण दोन प्रकारचं जीवन जगत असतो. मग हे सर्व आपल्याला जन्मापासून मिळालेलं आहे का? तो विचार करणं आपल्याला गरजेचं आहे की मला हे सर्व कुठून मिळालेलं आहे. जर मी चांगला असेल, जर मी वाईट असेल, जर मी दानशूर असेल, जर मी स्वार्थी असेल, ह्या गोष्टी मला कुठून मिळालेल्या आहेत? माझ्या आईवडिलांकडून, माझ्या कुटुंबाकडून, माझ्या गावातून, माझ्या समाजाकडून. आणि अनेक वेळेला आपल्याला प्रश्न विचारतो की हे सर्व का घडत आहे? आज जगामध्ये युद्ध चालू आहे, युद्ध चालू आहे आणि हा हेट्रेडपणा किंवा स्वार्थीपणा, हा राग कुठून येतो आहे? त्यामुळे आपल्याला कुठेतरी बायबलकडे, उत्पत्तीकडे जाणं गरजेचं आहे, जेथून सुरुवात झालेली आहे. प्रिय बंधू भगिनींनो, ती निर्माण केली, परंतु जेव्हा त्याने मनुष्याला निर्माण केलं तेव्हा त्याला फार बरं वाटलं.
कारण जेव्हा देवाने परमे-, परमेश्वराने मनुष्याला निर्माण केलं तेव्हा त्याने त्याला त्याच्या प्रतिमे, प्र-, प्रतिमेप्रमाणे आणि त्याच्या सारखं निर्माण केलं. In the image and the likeness of God, त्याच्या प्रतिमेप्रमाणे आणि त्याच्या सारखं निर्माण केलं. आणि जेव्हा आपण सर्वजण जर परमेश्वराची प्रतिमा आहोत, आपण सर्वजण परमेश्वरासारखे आहोत. मिरर म्हणजे आपण जेव्हा आरशात पाहतो तेव्हा आपल्याला आपली प्रतिमा दिसते, तसं आपण परमेश्वराकडे पाहिल्यानंतर किंवा परमेश्वराने आपल्याकडे पाहिल्यानंतर ते घडायला पाहिजे. ह्याचा अर्थ म्हणजे आपल्या डीएनए म्हणजे आपल्या रक्तामध्ये काही भेसळ नाहीये. मग हे पाप आलं कुठून? मग हा स्वार्थीपणा आला कुठून? मग आपण परमेश्वरापासून दूर गेलो कसे? प्रिय बंधू भगिनींनो, कॅटेकिझम मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की आदाम आणि एवा हे आपले जे पहिले आई बाप आहेत त्यांनी पाप केलं. पाप केलं म्हणजे काय? त्यांनी परमेश्वराची आज्ञा पाळली नाही असं आपल्याला कॅटेकिझम मध्ये सांगितलेलं आहे की देवाची आज्ञा न पाळल्यामुळे आदाम आणि एवेने पाप केलं. परंतु त्याच्यापेक्षा सर्वात मोठं पाप आदाम आणि एवेने केलं ते म्हणजे परमेश्वरावरती विश्वास ठेवला नाही. ट्रस्ट, विश्वास हा फार महत्वाचा आहे. हा शब्द फार छोटा आहे, परंतु तुम्ही आपल्या प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये पाहायचं की विश्वास आपल्या प्रत्येकासाठी किती महत्वाचा आहे. विचार करा, जर तुमचा कोणी विश्वास तोडला तर आपण त्या व्यक्तीला आपल्या जीवनातून बाहेर काढतो. आपण त्या व्यक्तीला आपल्या जीवनातून बाहेर काढतो. म्हणजेच काय की विश्वास तोडल्यामुळे एक प्रकारचा राग निर्माण होतो आणि एक प्रकारचा राग निर्माण झाल्यामुळे आपल्याला ती व्यक्ती हवी नशी होती. नको ही व्यक्ती मला माझ्या जीवनामध्ये. आणि आज आपल्या समाजामध्ये, जगामध्ये हेच चाललेलं आहे. विश्वास भंग केला जातो आणि लग्न मोडतात. विश्वास भंग केला जातो आणि आई वडिलांची आणि मुलांची नाती तुटली जातात. हे सर्व आपल्या समाजामध्ये घडत आहे. आणि तेच आदाम आणि एवेने केलं की परमेश्वराचा विश्वास भंग केला, म्हणजे परमेश्वर परमेश्वरावरती त्यांनी विश्वास ठेवला नाही. आणि त्यानंतर जेव्हा आपण आपल्याला आपला विश्वास तुटला जातो तेव्हा आपण आपल्या स्वतःकडे पाहतो की आपण कोणत्या प्रकारची व्यक्ती आहोत. आपण पापी व्यक्ती आहोत, कारण आपण विश्वास तोडलेला आहे. अनेक वेळेला जेव्हा आपण सांगतो की मी पापी आहे, मी दुष्ट आहे, मी परमेश्वरापासून दूर गेलेलो आहो आहे, तेव्हा आपण त्या परमेश्वराचा विश्वास तोडलेला आहे.
परंतु त्यानंतर या पिक्चरमध्ये येते पवित्र मरिया. पवित्र मरिया जिने हा विश्वास सांभाळला, पवित्र मरिया जी सर्व पापापासून दूर राहिली आणि तो तिने विश्वास भक्कम केला. निष्कलंक असं जीवन पवित्र मरिया जगली. परंतु हे निष्कलंक काय आहे? पवित्र मरिया जेव्हा अलिशिबेकडे जाते आणि मोठ्याने गीत गाते आणि त्या गीतामध्ये ती म्हणते की देव माझा तारणारा. पवित्र मरियेला खरोखर तारणाऱ्याची गरज होती का? जर ती तिने कोणत्याही प्रकारचं पाप केलेलं नव्हतं तर पवित्र मरियेला खरोखर तारणाऱ्याची गरज होती का? आपल्या प्रत्येकाला तारणाऱ्याची गरज आहे. मला, तुम्हाला, सर्वांना तारणाऱ्याची गरज आहे, कारण आपण पाप केलेलो आहोत, आपण चिखलात माखलेलो आहोत. परंतु पवित्र मरियेला तारणाऱ्याची गरज का होती? कारण तिने कोणतंही पाप केलेलं नव्हतं. प्रिय बंधू भगिनींनो, कृपा दोन प्रकारची असते आणि ही कृपा दोन प्रकारची अशी असते की विचार करा, मी ह्या रस्त्यावरून चालत आहे आणि माझ्या पुढे खड्डा आहे आणि माझं लक्ष आकाशाकडे आहे आणि मला तो खड्डा दिसत नाही आणि मी पुढे जातो आणि धपकन त्या खड्ड्यामध्ये पडतो. परंतु मी त्या खड्ड्यामध्ये, त्या चिखलामध्ये राहत नाही, तर त्या चिखलामधून उठून अशी एक शक्ती, अशी एक कृपा मला मिळते की मी त्या चिखलामधून स्वच्छ होतो. तेथे सुद्धा तेथे सुद्धा एका शक्तीची किंवा एका तारणाऱ्याची गरज असते की मी पडलेलो आहे. आपण सर्वजण त्या खड्ड्यामध्ये पडलेलो आहोत, त्या पापाच्या चिखलामध्ये माखलेलो आहोत, परंतु आपण तेथे राहत नाही. त्यामुळे ख्रिस्त सभेने आपल्याला कृपा दिलेली आहे, आपल्याला संस्कार दिलेले आहेत, प्रायश्चित संस्कार, की ज्या चिखलातून आपण पुन्हा एकदा बाहेर येऊ शकतो. त्या माखलेल्या चिखलातून आपण पुन्हा एकदा बाहेर येऊन परमेश्वराचे गुणगान गाऊ शकतो, त्या तारणाऱ्याचे गुणगान गाऊ शकतो. ही आहे पहिली कृपा. आणि ती कृपा म्हणजे पवित्र मरिया सुद्धा चालत आहे या रस्त्याने, परंतु चिखलामध्ये पडण्या अगोदर कोणीतरी तुला तिला थांबवलं की तू त्या चिखलात पडू नकोस, तुझा रस्ता तो नाही, कारण तुझ्या पोटी जो जन्म घेणार आहे तो पवित्र आहे आणि त्याच्यासाठी तू त्या चिखलात माखू नकोस.
आणि तरी सुद्धा आणि त्याच्यासाठी सुद्धा पवित्र मरियेला तारणाऱ्याची गरज होती. त्यामुळे प्रिय बंधू भगिनींनो, दोन्ही प्रकारामध्ये, दोन्ही कृपेमध्ये तारणाऱ्याची गरज आहे. जो आपल्याला वाचवतो, वाचवणाऱ्याची गरज आहे. पवित्र मरिया सुद्धा कुठेतरी वाचली गेली, तिला सुद्धा तारणाऱ्याची गरज होती, त्यामुळे ती निष्कलंक राहिली. आणि आपण जे या चिखलामध्ये माखलेलो आहोत, आपल्याला पुन्हा एकदा उठायचं आहे आणि तो परमेश्वर, तो तारणारा आपल्याला शुद्ध करणार आहे, आपल्याला पवित्र करणार आहे आणि आपल्याला आपलं तारण करणार आहे. हे आहे निष्कलंक गर्भसंभव. की कुठेतरी पवित्र मरियेने आपल्याला दाखवून दिलं. हे निष्कलंक गर्भसंभव हा हे एक रहस्य आहे, ते आपण समजू शकत नाही, ते आपल्याला स्वीकारणं गरजेचं आहे. की जशी पवित्र मरिया पवित्र राहिली, की तिने त्या चखलात चिखलात पडणं सोडून दिलं, ती पडली नाही, तशा प्रकारे कुठेतरी आपण आपल्या जीवनामध्ये पवित्र राहणं गरजेचं आहे. आणि पवित्र देऊळ मातेने आपल्याला साक्रामेंत दिलेले आहेत, जे साक्रामेंत आपण रोज प्रत्येक वेळेला साजरे करतो. तुम्ही दिवसातून दोनदा जरी प्रायश्चित्त संस्कारासाठी गेले तरी कोणतेही धर्मगुरू तुम्हाला बंद करणार नाही की अरे तू सकाळी आला, संध्याकाळी परत कशाला येतोय. नाही, कारण ती कृपा आपल्या प्रत्येकाला दिलेली आहे. मग आपण काय करतो, धर्मगुरूकडे पाहतो की हे धर्मगुरूकडे नको, मला त्या धर्मगुरूकडे जायचं आहे. परंतु कृपा प्रत्येकाला मिळणार आहे. जी ग्रेस आहे, जो आशीर्वाद आहे, तो धर्मगुरूकडे नाहीये. जो आशीर्वाद आहे तो परमेश्वराकडे आहे आणि जी कृपा आहे तो तो देणार आहे. जी कृपा पवित्र मरियेने तिच्या जीवनामध्ये अनुभवली, तीच कृपा कुठेतरी आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनुभवायची आहे. त्यामुळे ख्रिस्त ख्रिस्ताखाली जमलेल्या माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा आपण पवित्र मरियेकडे पाहतो, पवित्र मरियेचं जीवन हे शुद्ध आणि पवित्र होतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा प्रकारची शुद्धता आणि कशा प्रकारची पावित्र्यता पवित्र मरियेने आपल्या जीवनात जगली. त्यानंतर पवित्र मरियेकडे पाहिल्यानंतर पवित्र मरियेने दिलेला तो होकार, त्याच्यामध्ये सुद्धा शुद्धता होती, पवित्रता होती. तिने असंच उठून देवदूताला सांगितलं नाही की चालेल, मी देवाची आई बनण्यासाठी तयार आहे. नाही, तिने वेळ घेतला. परंतु महत्वाचं काय आहे की तिने होकार दिला. अनेक वेळेला परमेश्वराकडून येणाऱ्या कृपेसाठी आपण नकार देतो.
आपण ती कृपा नाकारतो, परंतु पवित्र मरियेने त्याचा स्वीकार केला. त्यानंतर आपण पवित्र मरियेकडे पाहतो तेव्हा पवित्र मरिया ही नम्र आणि सेवाभावी आहे. नम्रता की कुठेतरी तिच्या मनामध्ये कपट नव्हता, सेवाभावी की तिला कळतं की ती देवाची आई होणार, ती सोन्याच्या खुर्चीवरती नाही बसली, ती गेली आपल्या मावस बहिणीकडे तिची सेवा करण्यासाठी, सेवाभावी. त्यानंतर आपण पवित्र मरियेकडे पाहतो तेव्हा आपल्याला कळते की प्रार्थनेचं महत्व. पवित्र मरियेने सुद्धा प्रार्थना केली आणि आपण जे येथे जमलेलो आहोत आपण सुद्धा प्रार्थना करण्यासाठी जमलेलो आहोत, फक्त इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी, की आपण पवित्र मरियेसारखे निष्कलंक व्हावे, आपण पवित्र मरियेसारखे पवित्र व्हावे. आणि त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे निष्कलंक हृदयाची आवश्यकता. आपल्या प्रत्येकाला निष्कलंक हृदयाची आवश्यकता आहे. आपण एक प्रवास करत आहोत जीवनाचा, आणि या जीवनाच्या प्रवासामध्ये जरी आपण पाप केली, आपण त्या चिखलामध्ये पडलो, परंतु आपल्याला उठून तो प्रवास पूर्ण करायचा आहे. आपल्याला पवित्र व्हायचं आहे, आपल्याला निष्कलंक व्हायचं आहे. त्यामुळे पवित्र मरियेची कृपा आणि तिचं सामर्थ्य आपण मागणं गरजेचं आहे. ख्रिस्ताकडे जमलेल्या माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या पवित्र मिसा बलिदानामध्ये भाग घेत असताना आपण सर्वजण कुठेतरी जीवनामध्ये निश्चय करूया की मला माझ्या जीवनामध्ये पवित्र व्हायचं आहे. आमेन.
हे प्रभू, तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावेत म्हणून तू त्यांच्यावर दववर्षवाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वइच्छेने दुःख भोगण्यास सामोरे गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली व ती आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे. हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
श्रद्धेचे रहस्य.
हे प्रभू, तू पुन्हा येईपर्यंत आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा करतो आणि तुझे पुनरुत्थान जाहीर करतो.
ख्रिस्ताद्वारे, ख्रिस्ता ख्रिस्ता पवित्र आत्म्याच्या ऐक्यात हे सर्व तुझ्या नम्र तुझ्या पायी तुझा सन्मान तुझा गौरव सदा सर्वदा हो तुझा.
सत्य ते वदण्यास, शुद्ध ते पाहण्यास, उत्तम ते करण्यास करावी विनंती सदा.
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू आमच्या परमेश्वरा, या आध्यात्मिक भोजनात सहभागी झाल्यामुळे धन्य कुमारी मरियेचे अनुकरण करण्यास आम्हाला धीर दे व आम्ही मनापासून ख्रिस्त सभेची सेवा करावी आणि तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्यामध्ये आनंद बाळगावा अशी कृपा आम्हाला दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करीतो.
आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतःकरणात.
सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो.
आमेन.
जा ख्रिस्ताच्या शांतीने तुम्हास पाठविण्यात येत आहे.
देवाला धन्यवाद.
सत्य ते वदण्यास, शुद्ध ते पाहण्यास, उत्तम ते करण्यास करावी विनंती सदा. आई, आई, करावी विनंती सदा. आई, आई, करावी विनंती सदा. आम्ही स्वर्गाचे प्रवासी, सहवासी अमुचे मोह, हात धरुनी आई न्यावे येशू चरणी.